मोटरसायकल चोरीचे एकवीस गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व भिलवडी पोलीस ठाणे यांच्या संयुक्त कारवाईमध्ये मोटरसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद करण्यामध्ये पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी एकवीस मोटरसायकल ताब्यात घेतल्या आहेत. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगलीवाडी येथील सिद्धिविनायक चौक येथे कदमवाडी ते सांगलीवाडी जाणाऱ्या रस्त्यावरून एक हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल जवळ एक इसम थांबलेला होता. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही काही दिवसापूर्वी आठवडी बाजारातून चोरी केली असल्याचं आरोपी सुदीप अशोक चौगुले, वय वर्ष सदतीस, राहणार पाटील गल्ली, भिलवडी, तालुका पलूस याने सांगितले. त्याचबरोबर त्याच्याकडे आणखी चौकशी केली असता त्याने आणखी काही मोटरसायकल चोरून वसगडे गावाच्या हद्दीत असलेल्या त्याच्या शेतामध्ये ठेवल्याचं सांगितलं. यावरती पोलिसांनी शेतामध्ये जाऊन नऊ मोटरसायकल हस्तगत केल्या, तर आणखी विविध ठिकाणाहून बारा मोटरसायकल चोरी केलेल्या असल्याचं माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आणखी मोटरसायकल जप्त केल्या. अशा एकूण एकवीस मोटरसायकल पोलिसांनी जप्त केल्या आहेत. स सदर आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार नसून तो आठवडी बाजार, गर्दीचे ठिकाणे या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करत होता. सदर आरोपी व मोटरसायकल तपासकामी भिलवडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कारवाईबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कारवाईमध्ये सहभागी असलेल्या पोलिसांचं तोंड भरून कौतुक केलं आहे.
भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण एकवीस मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या त्या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका. धन्यवाद.